नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. महाराष्ट्रातील सर्व रिक्षा टॅक्सी चालकांनी हा व्हिडिओ पूर्ण ऐका आणि मग शेअर करा. बेकारीचं प्रमाण कमी करण्यासाठी सुशिक्षित बेरोजगारांच्यासाठी परवाने आर टी ओला दिले जातात. प्रत्येकानं रिक्षाचं परमिट काढा, हे मात्र लक्षात ठेवा. आता कुठलं काम नाही, धंदा नाही आणि आपण कुठं काय बाहेर जाणार आहे का काम करायला? बाहेरची लोक येऊन इथं खोटी कागदपत्र देऊन परमिट करतात आणि व्यवसाय करतात आणि आपण मात्र काम नाही काम नाही म्हणतोय. तर प्रत्येकानं लायसन मिळतात, बिल्ले मिळतात, हे आर टी ओमध्ये मिळतं तुम्हाला आणि रिक्षाचं परमिट, टॅक्सीचं परमिट काढा. मराठी लोकांना माझं दुसरं एक स्पष्ट आणि सरळ सांगणं आहे की बरीचशीच लोक पर्यटक परवाने घेतात. आता हा विषयच वरती आलेला आहे, आता ह्याचा सोक्षमोक्षच लागणार आहे. असं काही नाही त्यांना कुठलं त्यांच्या ऑनलाईनची ॲप बंद होतील, इथं दुसरी ॲप तयार होतील रिजन वाईज आणि हा व्यवसाय होईल. पण पर्यटक परवानाला कुठलंही शासनाला भाडं ठरवता येत नाही, हा कायदाच आहे. ते पर्यटनाचा आणि त्यांना स्थानिक व्यवसाय करता येत नाही. मराठी मोटर कॅबवाल्यांना मी एवढंच सांगणार आहे, तुमचं एक काम होऊ शकेल की आम्ही गेली दहा वर्ष, आजचं नाही हा विषय पर्यटक परवान्याचा, ह्या मोटर कॅबचा, आम्ही मुख्यमंत्र्यांना सरळ सरळ लावून धरलेलं आहे. सारखी मागणी आपण वेळोवेळी पत्र देत असतो, पाठपुरावा करत असतो की पाच वर्षाच्या आतल्या ज्या पर्यटक परवान्याच्या गाड्या आहेत त्या काळ्या पिवळ्या करा, त्यांना मीटर बसवा आणि प्राधिकरणाच्या हद्दीत, ऑथॉरिटीच्या हद्दीत त्यांना व्यवसाय करून द्या. हे बेकायदेशीर काम करू नका. ह्या गाड्या गोरगरिबांच्या आहेत आणि गोरगरीब फसलेले आहेत. सगळं जग फसवणारं असतंय, चांगलं सांगणारे कोण नसतं, हे लक्षात ठेवा. दररोजचे पैसे कमवायचे आहेत आणि आपला घरखर्च चालवायचा आहे, हे प्रत्येक चालकानं लक्षात ठेवलं पाहिजे. मग तो रिक्षावाला असून द्या, टॅक्सीवाला असून द्या, नाहीतर पर्यटक परवानावाला असून द्या. कायद्यानुसार त्यांची चुकी झालेली आहे, त्यांनी खोटी कागदपत्र दिलेले आहेत, ह्या टूर अँड ट्रॅव्हल्स कंपन्याचं नोंद नाहीत, अशांच्यावरती तर कारवाई केलीच पाहिजे. हे वेगवेगळे व्यापारी लोक फसवतात, तुला पन्नास हजार, अरे पण धंदाच करता येत नाही त्यांना, शासन भाडं ठरवून देतं. आतापर्यंत महाराष्ट्रात कुठलंही भाडं हे ठरवलेलं नाही पर्यटक परवान्यासाठी, हे लक्षात ठेवा प्रत्येकानं. वाटल ते बोलतात, वाटल ते यूट्यूबला येतंय, वाटल ते फेसबुकला येतंय की नागपूर आर टी ओनं कुल क्या एवढे पैसे ठरवले, हे कुठलंही नाही. फक्त शासन मीटरवाली काळी पिवळी रिक्षा काळी पिवळी टॅक्सी, मग ती चार सीट असो, सहा सीट असो आणि कुल कॅब म्हणून एसी गाडीला सुद्धा परवाने दिलेले असतात, त्याचा रेट जास्ती असतो आणि ते प्रत्येक ऑथॉरिटीला ठरवण्याचे अधिकार आहेत. पण पर्यटक परवान्याच्या गाडीला कुठलेही शासनाचे अधिकार नाहीत. भाडं ठरवून द्यायचं. पर्यटक परवान्याला स्थानिक व्यवसायच करता येत नाही, तो ओला कोला बी बेकायदेशीर. आणि हे पर्यटक परवाने हे बेकायदेशीर. आजच्या घडीला जर तुम्ही बघितलं, ह्या पर्यटक परवान्याच्या गाड्या आहेत, तीस टक्के गाड्यांचे इन्शुरन्स संपले, तीस टक्के गाड्यांची पासिंग नाहीत, पासिंग बेकायदेशीरपणे करतात आणि हवालदार लोक हे पैसे खाऊन ह्या गाड्या सोडतात. का तुम्हाला हवालदारांना हप्ते मिळतात का? अहो त्या गाडीचं पासिंग नाही, इन्शुरन्स नाही, त्या ड्रायव्हरकडे प्रवासी वाहतुकीचा बिल्ला नाही. एक तर त्याला स्थानिक व्यवसाय करता येत नाही, all India permit, tourist permit त्याला म्हणतात. आणि हे परवाने जे दिले जातात टूर अँड ट्रॅव्हल्स कंपनीच्या नावावर, ह्या कंपन्या सुद्धा रजिस्टर नाहीत आणि बेकायदेशीर कागद देऊन पैसे खाऊन आर टी ओवाल्यांनी बी ते दिलेले आहेत परमिट. ह्यांना चौकशी करा कंप्लेंट. आणि आठ वर्षाच्या नंतर ह्या गाड्या प्रवासी वाहतुकीत राहतच नाहीत. तर मी महाराष्ट्रातील मराठी मोटर कॅबवाल्यांना एवढंच सांगणार आहे, कायद्यानुसार तुम्हाला गाड्या पाच वर्षाच्या आतल्या असतील तर त्या काळ्या पिवळ्या टॅक्सीत रूपांतरित करू शकशीला आणि मीटर लावून मीटरना व्यवसाय करा. प्रवाशांना इथे स्थळी जाण्यासाठी काय ते ओला कोला आणि ओला कोला करत बसा चाललंय आहे. ओला कोला बेकायदेशीर आहे आणि पर्यटक परवाने जर बेकायदेशीर आहे तर स्थानिक धंदा करता येत नाही. आम्ही शासनाकडे स्पष्ट सरळ साधी सोपी मागणी केलेली आहे, आजपासून नाही, ही ॲप बंद करा. इथं देश लेवलची ॲप चालत नसतात. ऑथॉरिटीच्या एरियातली मॅ ॲप तयार करा आणि ऑपरेटर म्हणून नियुक्ती करा आणि त्याला पर भाड्यापोटी तीन रुपये घेऊन द्या. आणि शासनानं मान्य केलेलं आहे, लवकरच महाराष्ट्रात शंभर ॲप तयार होतील. शंभर ॲप पुण्यात तर दहा बारा होतील, मुंबईत दहा पंधरा होतील. लोक करतील. लोकांना एकदा कायदा कळाला की लोक करतात, सरकार त्यांना लायसन देईल आणि ते ऑनलाईन जे मीटरचं भाडं आहे ते सुद्धा ऑथॉरिटीच्या हद्दीपुरतं निश्चित करू शकतील. हे मात्र लक्षात ठेवा. आणि नियमच असा आहे, मीटर कशाला दिले रिक्षाला टॅक्सीला? मीटरनंच व्यवसाय करायचा असतो ना. चौकशी करून द्या पर्यटक परवान्याची गाड्यांची, त्यांच्याकडे बिल्ल नाहीत, काय नाहीत, पेपर बी नाहीत, हवालदार लोक पैसे खातात आणि सोडतात.
कमीत कमी हवालदार लोकांनी एवढं तरी लक्षात ठेवा, तुमचे इन्शुरन्स त्याचा संपला असला वाहनाचा रस्त्यावर काढू शकतो, पासिंग नसेल काढू शकतो, परमिट संपला असलं काढू शकतो. का तुम्ही त्यांची चौकशी करत नाही? का तुम्हाला हप्ते येतात हवालदारांनो? संपूर्ण चुकी हवालदार लोकांची आहे. आर टी ओ वाले ऑफिसमध्ये बसून कनाना पैसे खातात, त्यांना ते विचारत नाही. अरे बाबा, पर्यटक परवाना तुझा आहे, तुझ्या काय ट्रेड लायसन आहे का? तुझं हे सर्टिफिकेट आम्हाला लेटर दिले, तुझं त्याचं काय नोंदणीचं प्रमाणपत्र आहे का टूर अँड ट्रॅव्हल्स कंपनीचं? ही पैसे खाण्याची लक्षणं आहेत. पण हे प्रत्येकानं लक्षात ठेवा, पर्यटक परवान्याला भाडं ठरवण्याचा अधिकार शासनाकडं आता कुठल्याही ऑथॉरिटीला नाही, हे मात्र लक्षात ठेवायचं आहे. आणि भाडं हे पर्यटक आणि वाहन मालक यानं ठरवायचं आहे. आणि हे ऑल इंडिया परमिट आहे, त्याला स्थानिक व्यवसाय करता येत नाहीत. अशा गाड्या आठ वर्षानं प्रवासी वाहतुकीतून बाद होतात. Marathi motor cab, motor cab हे गोंडस नावानं तुम्ही म्हणताय सा, अरे रिक्षाला बी बाबांना मोटर कॅबच म्हणतात. सहा सीटच्या आतलं जे वाहन आहे तेच मोटर कॅब आहे. विना मोटर कॅबला भाडं ठरवता येत नाही, हे आहेत बेकायदेशीर. आणि अशा बेशिस्तपणे चालणाऱ्या गाड्यावरती कारवाई करा. हवालदार लोक पैसे खाणं बंद करा, त्यांचे तुम्हाला पेपर तपासावेच लागतील. हे मात्र हवालदारांनो तुम्ही विसरू नका. पैसे खातायचा ते खातायचा, कामं तरी करा ना. हं? जो कायदा आहे, अहो तरी बिल्ला सुद्धा नाही प्रवासी वाहतुकीचा. तो ओला कोला का तर बेकायदेशीर आहे, तो कायद्यानेच पळून जाईल, त्याची ॲप ॲटोमॅटिक बंद पडतील. महाराष्ट्रात शंभर ॲप तयार होतील, एक नाही शंभर शंभर. लोकांना कळालं ॲप म्हणजे काय आहे, लायसन कसा मिळतं, धनाना करतील. पुण्यात सुद्धा पन्नास ॲप चालतील, दहा ॲप चालतील, कोणी करू शकतो. मुंबईत होतील ॲप तयार. ऑथॉरिटीच्या एरियापुरतं त्याच्यात लोकेशन टाकावं लागणार आहे. ते काय कुठं जातं, पर्यटक परवान्याला स्थानिक व्यवसाय करता येतो असं कुठलंही नाही. भविष्यात भविष्यात म्हणजे ज्यांना मोटर कॅब घ्यायची असतील, मोटर कॅब काळी पिवळी मोटर कॅब घ्या. आणि हाही ह्या तुमच्या गाड्या आहेत ना, पाठपुरावा करा आणि काळ्या पिवळ्यात रूपांतरित करायचा प्रयत्न करा आणि मीटरनं व्यवसाय करा. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.